किचनमध्ये चटपटीत अशा तोंडल्याच्या काचऱ्या करून दाखवणार आहोत. त्याच्यासाठी आता ही मी ताजी ताजी आत्ता वेलावरून तोंडली काढून आणली, ती पाण्यात टाकली, स्वच्छ धुवून अशी घेतली आहे. आता मी ती पातळ अशी चिरणार आहे. बघा, अशी छान पातळ चिरून घेते आणि तुम्हाला सुंदर अशी जरा वेगळ्या प्रकारानं म्हणजे वेगळा मसाला वापरून असं तुम्हाला काचऱ्या करून दाखवते. आमटी भात आणि काचऱ्या, सुंदर मेनू. हे बघा, अशा अगदी ताजी तोंडली काढलेली आहेत वेलावरची, अशी मी चिरून घेते. चटपटीत चाट मसाला वगैरे वापरून जरा तुम्हाला दाखवते भाजी करून आज वेगळा प्रकार. कारण यापूर्वी तुम्हाला मी एक प्रकारची रसभाजी दाखवलेली आहे. तोंडल्याचे खूप प्रकार करता येण्यासारखे आहेत, अजून बरेच प्रकार तुम्हाला दाखवायचे आहेत. हे बघा, छान एकदम अशी चरचरीत तोंडली आहेत. पिकं असलं तर ते बाजूला काढायचं. पिकं सुद्धा चांगलं लागतं, जरा आंबट असतं पण चांगलं लागतं खरं, पण सगळ्यांनाच आवडतं असं नाही, म्हणून ते काढून टाकायचं. तोंडल्याची रस्सा भाजी, तोंडले बटाटा भाजी, तोंडली कांदा भाजी, कितीतरी प्रकार करता येतात. तोंडली ठेचून अशी एक भाजी करतात, तीही तुम्हाला मी दाखवणार आहे करून, पुढच्या वेळी ती दाखवते. तोंडली दगडानं ठेचायची आणि मग त्याची भाजी करायची, ती सुद्धा सुंदर लागते भरल्या तोंडल्यासारखी. हे फक्त भरत बसायचं नाही, तोंडली डायरेक्ट मसाला ओतायचा वर, कांदा घालून रसभाजी होते. याच्यात वाटलं तर आपण बटाटाही टाकू शकतो. मी दोन चमचे तेल घालते, भाजी आपली थोडीच आहे. हे बघा, आता आपली मोहरी तडतडायला लागली आहे. काळी मोहरी असल्यामुळे ती जरा फार उडत नाही. थोडंसं जिरं टाकलंय, अगदी थोडं. ते बघा व्यवस्थित फुलायला लागलं. हिंग, हिंग या भाजीला आवश्यक असतो. हळद, आता वर आपण तोंडली टाकणार आहोत.
परतून घेऊया. पाण्यामुळे तेल जास्त वाटतंय, पाण्यात तोंडली टाकलेली असल्यामुळे. मुळात तेल जरी कमी घातलेलं असलं तरी ते जास्त वाटतंय. चटपटीत काचऱ्या अजून ती शिजायला हवी भाजी. बघा आता आपल्या काचऱ्या बऱ्यापैकी बावलेल्या आहेत. तर मी त्याच्यावर तिखट मीठ टाकणार आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे, मीठ चवीप्रमाणे. आणि मी जरा चाट मसाला घालणार आहे, चटपटीत होण्यासाठी म्हणून चाट मसाला. सुंदर जरा वेगळा प्रकार, त्याच्यामुळे एक वेगळी चव येईल. आणि आणखीन चटपटीत हवे असतील तर जरासं वर बेसन लावायचं, एकदम सुंदर. दोन मिनिटं आपण वाफवली की आपली भाजी तयार होईल. आणि ह्या काही भाज्या या अशाच कढईत करायला लागतात, निर्लेपच्या कढईत त्या छान होत नाहीत, म्हणजे चुरचुरीत होत नाहीत, त्याच्यामुळे अशीच कढई वापरायला लागते. भाजीवर खोबरं कोथिंबीर घालणार. जर तेल वाटलं किंवा जरा असं हे वाटलं तर एक चिमूटभर बेसन लावायचं, म्हणजे भाजी चांगली चटपटीतही होते आणि चांगली होते. मी तुम्हाला दाखवते. आणि भाजी ही आपली छान लागते. हे बघा, चिमूटभर बेसन, आणखीन भाजी सुंदर लागते. त्याच्यावर खोबरं घातलं, एक वाफ काढली की आपली भाजी तयार. ती करपटावलेली म्हणजे कुरकुरीत हवी असेल तर अजून गॅसवर ठेवायची, किती छान होईल. खोबरं घालायचं.
या भरपूर वेळ परतत राहायचे, म्हणजे आणखीन चुरचुरीत होतात काचऱ्या. आहे तर आपण ही काढून घेणार आहोत. आपली तोंडल्याची चटपटीत अशी भाजी किंवा काचऱ्या खाण्यासाठी तयार आहे. त्याच्याबरोबर भाकरी, पोळी, भा आमटी भाताबरोबर कशाबरोबरही छान लागते. अशी ही झटकन होणारी आणि चटपटीत अशी भाजी तयार. हा व्हिडिओ आता मी कसा केला तो तुम्ही पूर्णपणे बघा. म्हणजे तोंडली कशी चिरली, ती कशी फोडणीला टाकली, वरती काय काय साहित्य घातलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.